नमस्कार, आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून अगदी खमंग रुचकर असा नाश्ता दाखवते आहे. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि इथे 3 बटाटे घेते आहे, कच्चे बटाटे आहे. आणि आता हे आपल्याला बटाटे सोलून घ्यायचे आहे. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो तांदळाच्या पिठापासून आणि बटाट्यापासून. खायला अतिशय छान लागतो. तुमच्याकडे का कुठली पार्टी असेल किंवा वेळेवर कुठले पाहुणे आले असेल तर तुम्ही झटपट हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. आता हे तिन्ही बटाटे याचप्रमाणे मी सोलून घेते आहे आणि आता हे बटाटे सोलून झालेले आहे. इथे मी एक मिक्सरचं पॉट घेते आहे आणि त्यामध्ये हे बटाटे आपल्याला रफली चिरून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला याला अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता असंच आपल्याला बटाट्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे मी तीनही बटाटे यामध्ये चिरून घेत आहे. आता हे बटाटे चिरून झालेले आहे. मी 4 मिरची घेतली आहे आणि ती सुद्धा या मिक्सरच्या पॉटमध्ये तोडून टाकते आहे. आणि आता इथे पाणी न टाकता आपल्याला याची छान स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट मी तांदळाच्या पिठामध्ये टाकते आहे आणि इथे 1 चमच चिली फ्लेक्स घेतलेली आहे, सोबतच कोथिंबीर मी चिरून घेतली आहे आणि यामध्ये आता चवीनुसार 1 चमच मीठ टाकते आहे आणि सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीलाच आपल्याला पाणी टाकायचं नाही. आता मी थोडं थोडं लागेल असं पाणी टाकते. त्यासाठी मिक्सरच्या पॉटला जे बटाट्याचं मिश्रण लागलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घालून घेतलं. आता इथे मी 2 चम्मच दही घेते आहे. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही दही टाकलं तर याची चव आणखी छान येईल. त्यामुळे मी अगदी 2 चम्मच इथे दही घेतलं आहे आणि हे मिश्रण सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं जसं तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटेल तर इथे पाणी टाकायचं. आता हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकते आहे आणि तेल गरम झालं की मग त्यामध्ये जिरं टाकते. जिरं छान तडतडलं की मग जे आपण पीठ भिजवून घेतलं होतं तांदळाचं आणि बटाट्याचं मिश्रण टाकून जे पीठ आपण तयार करून घेतलं होतं ते पीठ मी इथे टाकते आहे. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे तांदळाचं आणि बटाट्याचं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला इथे हे शिजवायचं नाही आहे. याचा व्यवस्थित गोळा तयार झाला नंतर मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करत राहायचं. लो फ्लेमवरतीच फक्त 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे.
याचा व्यवस्थित गोळा तयार व्हायला लागेल, म्हणजे पॅनला हे अजिबात चिकटणार नाही, म्हणजे आपलं हे पीठ तयार झालं असं समजायचं. तुम्ही बघू शकता अजिबात हे पॅनला चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. पूर्णपणे मी हे लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांसाठी तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी थंड करायला ठेवते आहे आणि थंड झाल्यावरच मग आपल्याला पुढली प्रोसिजर करायची आहे. आता इथे मी तोपर्यंत आपल्याला या नाश्त्यासोबत खायला एक सॉस तयार करते आहे. गॅसवरती सॉस पॅन ठेवला आहे आणि अगदी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. अर्धा चम्मच इथे मी चिली फ्लेक्स टाकते आहे आणि अर्धा चम्मच लाल तिखट घेतलं आहे. चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घेते आहे आणि मी गूळ 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवून घेतला होता आणि ते गुळाचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आणि इथे थोडंसं इथे काळे मीठ टाकते आहे. काळ्या मिठामुळे या सॉसला खूप छान टेस्ट येईल. आता ही उकळी आलेली आहे. इथे मी 1 चमच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि याची आपल्याला स्लरी तयार करायची आहे. त्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकते आहे आणि आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आणि पाणी छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. या कॉर्नफ्लॉवरमुळे या आपल्या सॉसला थोडंसं थिकनेस येईल. आता मी ही स्लरी या सॉसमध्ये टाकून घेते आणि फक्त आपल्याला याला 2 मिनिटांसाठी उकळी येऊ द्यायची आहे. आता बघू शकता याला खूप छान उकळी आलेली आहे आणि जसजसं हे सॉस थंड होत जाईल तसतसा आणखी घट्ट होत जाईल. आपलं फक्त 2 मिनिटात हा sweet chilly sauce तयार झालेला आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. चवीला अतिशय छान लागतो हा सॉस आणि अगदी झटपट तयार होतो. आता हा सॉस तयार झालेला आहे. आता आपलं तांदळाचं आणि बटाट्याचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. याचा अगदी व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे आणि आपल्याला हे पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यावरतीच सगळी प्रोसिजर करायची आहे. आता हे पीठ छान मळून झालेलं आहे. मी एक छोटासा गोळा या मिश्रणाचा घेते आहे आणि अशाप्रमाणे याचे छोटे छोटे मी नगेट्स तयार करत आहे. आता हे नगेट्स तयार झाल्यावरती एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. अगदी झटपट फक्त थोड्याशा वेळामध्ये असा हा तांदळाच्या पिठाचा नाश्ता तयार होतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खायला अतिशय छान लागतो आणि विशेष म्हणजे खूप लवकर तयार होतो, खूप जास्त वेळ याला लागत नाही. आता याचप्रमाणे मी बाकीचेही सगळे नगेट्स तयार करून घेते आहे.
आणि हे सगळे नगेट्स या प्लेटवरती काढून घेते आहे. आता इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे नगेट्स तळून घ्यायचे आहे. मी सगळे एक एक नगेट्स या गरम तेलामध्ये सोडते आहे आणि दोन्ही साईडनी अगदी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे नगेट्स मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. पहिली साईड तळून झालेली आहे. आता आपल्याला ही दुसऱ्या साईडने सुद्धा हे नगेट्स छान तळून घ्यायचे आहे. पहिली साईड मी परतून घेते आहे. सगळे नगेट्स असे एक एक करून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आता पहिली साईड पलटवून झालेली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवली आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी लो किंवा हाय ठेवू नका. लोवरती जर ठेवली तर हे नगेट्स व्यवस्थित तळले जाणार नाही, तेलकट होतील. आणि जर हाय फ्लेमवरती आपण तळून घेतले तर मात्र ते लवकर तळून येतील, परंतु आतून ते तेवढे जास्त व्यवस्थित तळले जाणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. आता दोन्ही साईडने हे नगेट्स छान तळून झालेले आहे आणि याचा रंगही बघू शकता अगदी मस्त झालेला आहे. हे सगळे नगेट्स मी काढून घेते आहे आणि जे बाकीचे नगेट्स तयार करून घेतले होते ते सुद्धा पहिल्याचप्रमाणे तळून घ्यायचे आहे. आता बाकीचे नगेट्ससुद्धा मी या गरम तेलामध्ये एक एक करून सोडते आहे आणि पहिल्याचप्रमाणे मीडियम फ्लेमवरती हे नगेट्ससुद्धा आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. पहिली साईड तळून झालेली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित तळण्यासाठी मी पहिली बाजू पलटवून घेते आहे आणि दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित तळून झाल्यावर हे सुद्धा काढून घ्यायचे आहे. हे नगेट्ससुद्धा तयार झालेले आहे आणि गरमागरम तांदळाच्या पिठाचे sweet chilly sauce सोबत हे नगेट्स तयार झाले आहे. तुम्हाला आजचा हा तांदळाचा नाश्ता कसा वाटला, तांदळाच्या पिठापासून झटपट तयार होणारा नाश्ता कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्हाला दाखवते अगदी छान कुरकुरीत झालेले आहे आणि हातावरती सुद्धा दाखवते, अजिबात याला तेल राहत नाही, अजिबात तेलकट हा नाश्ता होत नाही. तुम्हाला आजचा ह्या तांदळाच्या पिठाचा नाश्ता कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा हा नाश्ता आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपला झटपट हा तांदळाच्या पिठापासून आणि कच्च्या बटाट्यापासून मस्त चटपटीत नाश्ता तयार झाला आहे. सोबतच हा झटपट होणारा चिली सॉससुद्धा अगदी मस्त लागतो चवीला, एकदा तरी नक्की ट्राय करा.
आणि आवडल्यास लाईक शेअर करा.